काय व्हायचं तुला? ते नको पिल्लू, नको. ऐकते का तू? हे बघ, हे चांगलं नसतं, आपण हे वालं घेऊ. नको ते.
नमस्कार मंडळी, तर आज मी जात आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या DMartमध्ये. घरातील महिन्याची खरेदी करायची होती. किराणा, राशन, लेकरांचे डायपर आणि हो, मला काही कपडे घ्यायचे होते. तर मग चला माझ्यासोबत DMart tour सुरू करूया. तर आम्ही पोहोचलेलो आहोत आता DMartमध्ये. तर बघा, राधा सुद्धा आमची चालत आहे. तिला सुद्धा शॉपिंग म्हटलं की माझ्यासारखी छंदिक आहे. खूप आवडतं तिला शॉपिंग वगैरे करायला. आणि आम्ही निघालो DMartमध्ये. तर जाण्याच्या अगोदरच तिने रडारड चालू केली की मला आईस्क्रीम घ्यायचीच आहे.
तुला काय घ्यायचं खायला? आईस्क्रीम घ्यायची?
तुम्ही बघू शकता.
कोणती?
सगळ्यात अगोदर घेतली आहे मी ट्रॉली, कारण DMartमध्ये आपण थोडंसं घेऊ थोडंसं घेऊ म्हणता म्हणता घरी जाईपर्यंत अख्खी ट्रॉली भरते, तरीसुद्धा आपल्याला कळत नाही की आपण नेमकी किती सामान घेतलेलं आहे. तर हे नेहमी माझ्यासोबत होतं, असंच तुमच्यासोबत पण होतं का सांगा. पण मी आज खरंच खूप लिमिटेड वस्तू घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघू काय काय होतंय ते. तर आता मी आलेले आहे किराणा सेक्शनमध्ये. तर आज मला घ्यायचं आहे तेच तांदूळ, डाळी वगैरे जे काही थोडं सामान संपलेलं आहे घरातलं. तसं तर आम्हाला गावाकडनं भरपूर असं साहित्य येतं, डाळी म्हणा किंवा गहू, ज्वारी, पण जे काही संपलेल्या वस्तू आहेत त्या नाविलाजास्तव DMartमधनं मला घ्याव्याच लागतात. तर तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे DMartमध्ये आणि सगळ्या वस्तू अशा स्वच्छ आणि फ्रेश ताज्या मिळतात. त्यामुळे DMart हे सगळ्यांना परवडण्यासारखं आहे. वस्तू स्वस्त पण मिळतात आणि ताज्या फ्रेश पण मिळतात. आणि बघा आमचा गोलू मोलू कसा बसलेला आहे ट्रॉलीमध्ये. सामान ठेवायच्या आत राधाराणीचा प्रवेश झालेला आमच्या ट्रॉलीमध्ये. तर तिला चालायला नको होतं, मग कोण घेणार तिला, म्हणून ट्रॉली बेटर ऑप्शन आहे. जर लहान लेकरं असतील तर ट्रॉलीत बसवा आणि फिरा, किती फिरायचं ते. तर शेंगदाणे, डाळी म्हणा, शेंगदाणे म्हणा, असं बरेच साबण, निरमा ह्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या प्रत्येकाला घ्याव्याच लागतात. आणि तेच मी घेतेय, बघतेय सगळीकडे काय संपलंय काय नाही. आणि असं होतं की जेव्हा बिना लिस्टचं मी DMartला जाते तेव्हा काही ना काही वस्तू माझ्याकडनं चुकून राहतेच राहते. तर म्हटलं आज थोडा वेळ लागेल, पण सगळ्या काही ज्या वस्तू संपलेल्या आहेत त्या घेऊनच जाते, कारण रोज रोज कुणालाच DMartला येणं होत नाही. तर त्यामुळे आठवू आठवू मी वस्तू घेत आहे, काही राहू नये म्हणून. आणि राधू बघा माझ्या शेजारी मस्त एन्जॉय करते, आईस्क्रीम बिस्किट खाते. बाहेरून परचेस केलं होतं त्यामुळे आत अलाव करतात. आतल्या वस्तू कोणीच खाऊ देत नाहीत, नाहीतर तिथले जे आहेत ना लोक खूप बघतात परत तोंडाला की तुम्ही आतली वस्तू कसं काय दिली खायला म्हणून. मस्त एन्जॉय करतोय आमचा पोपट बघा, छान आईस्क्रीम खाते. तिची मज्जा आहे. म्हणजे DMartला कुठे बाहेर गेलं ना राधाला खूप भारी वाटतं फिरायला, कारण तिची फुल एन्जॉय होतो, मज्जा होतो, म्हणेल ती वस्तू खायला मिळते, आराम एकदम. कशी बघते बघा आगाऊ पोरगी.
आणि हो, एक गोष्ट बोलू का, कारण आज वेळ आहे बोलण्यासारखा. तर स्त्रिया खूप नेहमी कष्ट करत असतात आपल्या परिवारासाठी, पतीसाठी, लेकरांसाठी, सासू-सासऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी झटत असतात आणि त्या थकतात सुद्धा, दमतात सुद्धा, परंतु त्या कधी दाखवत नाहीत की मी थकली आहे, दमली आहे म्हणून. तर तुम्ही तिचं दुःख समजून घेत जावा, तिच्या चेहऱ्यावरून, तिच्या हावभावावरून, तिच्या अंतर्मनातील गोष्ट तुम्ही जाणून घेत जावा. कारण स्त्रिया ह्या नेहमी तुमच्या संसारासाठी, तुमच्या परिवारासाठी धडपडत असतात, झटत असतात. तर त्यांना साठी सुद्धा कुठेतरी मायेची ऊब मिळाली पाहिजे तुमच्याकडून. तर या सगळ्या स्त्रिया आपल्या परिवारासाठी एवढं झटत असतात, तर त्यांना सुद्धा गोड दोन शब्द तुमच्याकडून अपेक्षित आहेत. तर माझी तर शॉपिंग चालूच आहे. मला काय हवंय, काय नको ती मी बारकाईने बघत आहे. हा सुद्धा संसार माझ्या नवऱ्याचाच आहे, जो की मी इतकं आनंदाने, इतकं मायेने थाटतीये. तर माझ्या नवऱ्याचा तर तसा मला भरपूर सपोर्ट आहे, मायेची ऊब आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या पत्नीला, आईला, बहिणीला, सगळ्यांना एकदम प्रेमाने राहा, प्रेमाने बोला सगळे. आणि सगळ्यांचा संसार असाच एकदम प्रेमाने, सुखाने, गुण्या गोविंदाने नांदू देत, हीच माझी सगळ्यांच्या पुढे प्रार्थना आहे. तर राधाराणीसाठी डायपरसुद्धा संपले होते, यासुद्धा गोष्टीचं लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. तर राधाराणीसाठी डायपर घेतली आहे, साबण संपले होते, कपड्याची, भांड्याची, निरम्याची, सगळं काही घेते बाबा मी. म्हटलं परत राडा नको घरी गेल्यावर. आणि माझ्या सगळ्यात आवडता सेक्शन म्हणजे हा परफ्यूमचा. तर मला तसा परफ्यूम खूप आवडतो, मला छान स्मेल माझ्या अवतीभोवती असली पाहिजे असं मला नेहमी वाटतं, जेणेकरून मी पॉझिटिव्ह राहते नेहमी, जर छान स्मेल असेल तर. आणि मला इथला परफ्यूमचा नेहमी असं माझ्यासोबत होतं, परफ्यूम नाही आवडत. तर ठीक आहे म्हटलं नेक्स्ट टाईम बघू. आणि माझी शॉपिंग बऱ्यापैकी झालेली आहे आणि आपण निघालेलो आहे घरी परत एकदा राधाराणीला आईस्क्रीम घेऊन. तर तुम्हाला माझा हा DMartचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.